दादा, माझी माझी लेक कुठे आहे? तूच काल तिला जबरदस्ती घेऊन गेलेला ना? एक दिवस उलटून गेला तरी माझ्या सियाचा काहीच पत्ता नाही. कुठे कुठे आहे माझी पोर? हे बघ दादा, जर तू तिच्यासोबत काही वाईट केलं असशील तर तुझ्या नरडीचा घोट घ्यायलाही तिची ही आई मागे हटणार नाही. मला माझ्या लेकीच्या वर कोणीच नाही, हे तुलाही चांगलंच माहीत आहे. मग तुला मारून पोलिसात जावं लागलं तरी चालेल मला. सकाळपासून सियाची वाट बघणारी सुरेखा आता वेदनेने कळवळून उठलेली. तिच्यातल्या शांत संयमी आईने आता जवळजवळ चंडिकेचंच रूप घेतलेलं. आपली पोर कुठे आहे? या नराधमाने तिच्याबरोबर काही चुकीचं तर केलं नसेल ना? या विचारानेच तिच्या काळजाला भीतीने पिळे पडत होते. सुरेखाचं पहिल्यांदा इतकं भडकलेलं हे रूप बघून एक क्षण नारायणही गडबडला, कारण खरंच ती रागाने अक्षरशः थरथरत होती. जणू तिच्यातली आई तिच्या लेकीसाठी महिषासुरमर्दिनीच्या अवतारात प्रकट झाल्यासारखी भासली त्याला. ती अजून काही आरडाओरडा करणार तोच नारायणने प्रसंगवाधान राखून तिच्या दंडाला पकडून तो तिला ओढतच बंगल्याच्या मागच्या भागात घेऊन आला. आता ह्या क्षणी दोघंही त्यांच्या कामावर रुजू होते. नारायण नुकताच त्याच्या मालकाला म्हणजेच मिस्टर सिंघानियाला सोडून परत आलाच होता की सकाळपासून बंगल्यावरचं सर्व कामं आवरून त्याची वाट पाहणारी सुरेखा पळतच त्याच्या जवळ आलेली. पण आज तिच्यातली आई इतकी भडकली होती की आयुष्यात पहिल्यांदा तिने नारायणवर हिम्मत करून आवाज उठवलेला. कारण एखाद वेळेस एक स्त्री कमजोर पडू शकत होती, पण एक आई कधीच नाही. आपल्या पिल्लावर आल्यावर जखमी झालेली वाघीणही चवताळून उठते. सुरेखा, माझ्याशी बोलताना तुझ्या या सुटत चाललेल्या तोंडाला जरा आवर घालत जा काय, नाहीतर तुझ्या आणि तुझ्या लेकीच्या तोंडाला कायमचं बंद करायला मला जास्त वेळ लागणार नाही. आणि राहिला सियाचा प्रश्न, तर काल रात्री बेबी साहेब स्वतः तिला तुझ्या परवानगीने घेऊन गेलेल्या ना, मग तेव्हा तर तू काय बी बोलली नाहीस, त्यांच्यासोबत स्वतःहून पाठवून दिलंस तिला, मग आता मला काय विचारते? नारायण रागात बोलतच होता की सुरेखा हुंदके देऊन रडू लागली.
दादा, ते तर तूच बेबी साहेबांना घेऊन आलेलास ना, आणि साहेबांचा आलेला फोनही माझ्याकडे दिलास. मग काय बोलणार होती मी? म्हणून इच्छा नसतानाही मला माझ्या सियाला पाठवावं लागलं. पण आता मला माझी लेक हवे आहे, नाहीतर मी पोलिसात जाईन. सुरेखाच्या धमकीवर आधी तर नारायण चपापला, पण नंतर मात्र सुरेखाच्या सुटलेल्या तोंडाचा पट्टा बघून त्याला रागच आला. पोलिसात जाणार तू? तेवढी हिंमत तरी आहे का तुझ्यात? आणि काय सांगणार ग त्यांना? तुला माहीत आहे ना साहेब किती मोठी आसामी आहेत ते. अगं बाई, बेबी साहेबही कालपासून घरी आल्यात का? नाही ना? म्हणजे नक्कीच साहेबांना माहीत आहे पोरी कुठे आहेत ते. जर ते त्यांची सोन्याची पोर आली नाही तरी निवांत आहेत. मग तू कशाला तुझ्या गरीब लेकीसाठी इतका घसा फाडतीये? तुझी लेक जिथे असेल तिथे बेबी साहेबांबरोबर सुरक्षितच असेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, मी कितीही नीच असलो तरी स्वतःच्या सुनेसोबत काही वाईट करण्या इतपतही नालायक नक्कीच नाही. त्यामुळे पुढच्या वेळी बोलताना पूर्ण विचार करून बोलायचं. नारायण सुरेखाचा जबडा चिमटीत पकडून रागातच तिला हिसका देऊन मागे झालाच होता. तो सुरेखा पटकन त्याच्या पायात पडली. आज ती जगातली सगळ्यात हतबल आई असेल, जिचा जीव आपल्या लेकरासाठी तडफडत होता. दादा प्लीज, मी तुझ्या पाया पडते, पण माझी सिया कुठे आहे निदान ते तरी सांग रे मला. मला मला एकदा तिच्याशी बोलायचं आहे. काल रात्रीपासून तिचा साधा आवाजही ऐकला नाही मी. फक्त एकदा मला माझ्या लेकीसोबत बोलू दे. तिचा आवाज ऐकला तर ती सुखरूप असल्याची खात्री होईल मला. तू एकदा, फक्त एकदा बेबी साहेबांना फोन लाव ना. सुरेखा कळवळून नारायणच्या पायात अक्षरशः हुंदके देत रडत होती. तिला ह्या क्षणी फक्त तिची लेक हवे होती, पण आत्ता तिचं ऐकून नारायण तिला काय सांगणार होता ना, कारण ह्या खेळाचा सूत्रधार त्याच्याच तर वर बसलेला. त्याने खाली झुकून एक नजर सुरेखाकडे पाहिलं. तिची हालत बघून त्याच्या ओठांवर कपटी हसू आलं. असंच तर तिला गिडगिडताना बघायचं होतं त्याला.
पण आत्ता थोडं चांगुलपणाचं नाटक नको का करायला? सुरेखा उठ. हे बघ, तू माझी बहीण आहेस आणि सिया माझी भाची. आत्तापर्यंत मी तुमच्यावर कधीच कोणतं संकट येऊ दिलं नाही आणि ह्यापुढेही येऊ देणार नाही. मला फक्त वेळ दे. मी साहेबांशी बोलून बघतो. तू काळजी करू नको. नारायण सुरेखाच्या नजरेत वर येण्यासाठी आता सियाच्या काळजीने खोटं खोटं भावूक होत बोलला. पण हाडाचा नीच माणूस होता तो. त्याला कसली आलीये तिची काळजी ना? तो तर फक्त तिच्या सौंदर्याकडे बघून तिला त्याच्या घरची सून करायला अडून बसलेला. कारण तिच्या येण्याने त्याच्या घराची शोभा कैक पटीने वाढणार होती. असं सौंदर्य त्याच्या गल्लीतच काय तर त्या पूर्ण भागात नव्हतं. म्हणूनच स्वतःच्या खोट्या रुतब्यासाठी तो इतका मरत होता ना. दादा, तू खरंच साहेबांशी बोलशील ना? त्याच्या त्या आपुलकीच्या शब्दांनी सुरेखाला थोडा धीर आला. तो कसाही असला तरी आशेला आता तिला त्याचाच आधार होता. नाहीतर ती एकटी बाई तिच्या लेकीला कुठे आणि कशी शोधणार होती? सुरेखा, विश्वास ठेव, मी आपल्या सियाला काय बी होऊ देणार नाही. मी आत्ताच जाऊन साहेबांशी बोलतो. सुरेखाच्या हातावर खोट्या विश्वासाने थोपटत नारायण मागे वळताच त्याच्या चेहऱ्यावरचे ते गंभीर भाव आता क्रूर हास्यात बदलले आणि तो तिरकस हसतच तिथून निघून गेला. पण आता सुरेखा त्याने दाखवलेल्या कृतज्ञतेने थोडी का असेना पण शांत झाली. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दूरवर अजूनही माणुसकीवर विश्वास होता तिचा. पण तरी आपल्या लेकीला सुखरूप बघितल्याशिवाय त्या माऊलीचं हृदय पिळवटायचं काही थांबणार नव्हतं. देवा, माझ्या सियाला मी आता तुझ्याच पदरात टाकलंय. ती जिथंही असू दे, फक्त सुखरूप असू दे. जर माझ्या सियाला काही झालं तर तुझ्याच दारात येऊन जीव सोडेन मी. मग एका आईच्या मृत्यूला सर्वस्वी तू जबाबदार असशील. सुरेखाने रडतच हात जोडत मनोमन त्या देवाला साद घालत धमकीही दिली. आता तिचा शेवटचा विश्वास तर त्याच्यावरच होता.
इकडे रॉकीने सियाच्या जेवणात झोपेचं औषध देऊन तिला तर काही वेळासाठी शांत केलेलं. तिला औषध देतानाही त्याला अजिबात चांगलं वाटलं नव्हतं का कुणास, पण त्या निरागस लेकरासोबत अनोळखी नातं जाणवत होतं त्याला. तिच्या त्या भोळ्या रूपाकडे बघूनच त्यालाही तिच्या गरीब स्वभावाची एक क्षण काळजी वाटली. पण काय करणार ना, त्यांच्या या काळ्या धंद्यात भावनेत वाहत जाऊन चालत नव्हतं आणि आतापर्यंत तो कधी भावनिकरित्या खचलाही नव्हता. कितीतरी जणांचे जीव त्याने त्याच्या हाताने घेतलेले, पण सियाच्या बाबतीत त्याच्या मनात उगाच गिल्ट दाटून आली. तसंही त्यांच्या या धंद्याचा नियमच होता, किडनॅप केलेल्या व्यक्तीला जितक्या गुप्ततेने आणलं जातं तितक्याच गुप्ततेने त्याला त्याच्या जागेवर पोहोचवलं जायचं. त्यामुळे त्याला सियाला सुद्धा एकदम सुखरूप पोहोचवायचं होतं. व्हॉट? अग्नेय गेले सुद्धा, पण मला मला न सांगता न घेता ते कसे जाऊ शकतात? सिया झोपल्यावर रॉकीने येऊन मोनालिसालाही निघायचं इन्फॉर्म केलं. तसं त्याचं ऐकून तिची खवळलेली रिॲक्शन झटक्यातच बाहेर आली. अग्नेयने जाताना तिला साधी सांगायचीही तसदी घेतली नाही. ते बघून तिला खूप वाईट तर वाटलंच होतं, पण त्याहूनही जास्त तिला त्याचा राग आलेला, ज्याच्या सोबत अजून क्लोज टाइम स्पेंड करायच्या विचारात होती ती. त्याच्यासोबतच हा प्रत्येक क्षण जगायचा होता तिला. आता तोच निघून गेल्यावर इथे एकटी काय ती नवरात्रीच्या दांडिया खेळणार होती का? तिच्या अग्नेयला धरून इतक्या हक्काच्या बोलण्यावर रॉकीने तर डोळेच फिरवले. त्याला तिच्या या ओव्हर रिॲक्शनची जणू मागच्या 6 महिन्यात सवय झालेली. ती अग्नेय समोर त्याच्यावर काही हक्क दाखवत नसली तरी त्याच्या मागे मात्र तो तिचा बॉयफ्रेंड असल्यासारखाच ॲटिट्यूड असायचा तिचा. पण तिच्या या तोऱ्याचा रॉकीला काही घंटा फरक पडणार होता. मॅम, तुमच्याकडे 10 मिनिटं आहेत, रेडी होऊन टेरेसवर या, आपल्याला लगेच निघायचं आहे. आणि हो, डॉट टाईमवर या, नाहीतर तुम्हाला इथेच ठेवून जावं लागेल मला. रॉकी तिच्या प्रश्नांना नेहमीसारखा उडवून लावून तिला सांगून तडक तिथून बाहेर पडला. तिच्या नसत्या पंचायती आणि रडगाणं ऐकून घेण्या इतपतही पुरेसा वेळ अग्नेयने त्याला दिला नव्हता. रॉकी, अग्नेयच्या जीवावर खूप उडतोस ना तू, पण ज्याच्या जीवावर तू इतक्या उड्या मारत आहेस ना, त्यांचाच एक दिवस मी जीव की प्राण होईन. मग बघू तुझी ही अकड कशी टिकून राहते ते. मोनालिसाने बाहेर जाणाऱ्या रॉकीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून नाक मुरडलं आणि ती तिचं आवरायला निघून गेली, कारण समोरचा गेंडा गेल्यावर तिला तर पोहत पोहत जावं लागणार होतं. जवळजवळ 3-1 तासाने जेव्हा सियाला शुद्ध आली तेव्हा स्वतःला एका अनोळखी कारमध्ये बघून आता परत तिची भंबेरी उडाली, कारण झोपायच्या अगोदर तर ती ती एका लक्झेरियस रूममध्ये होती आणि आता स्वतःला एका कारमध्ये बघून तिला एक क्षण ते मगासचं सर्व स्वप्नच भासलं. टीव्हीचे चॅनेल बदलावे तसं तिचं लोकेशन बदलत होतं आणि हे तिचं तिला समजत नव्हतं. मी आता इथे कुठे आली? मी झोपल्यावरच माझी जागा कशी बदलतीये? रात्री झोपले आणि सकाळी एका लक्झरियस रूममध्ये पोहोचले, परत दुपारी झोपले ते आता ह्या कारमध्ये पोहोचले. हे कसं शक्य आहे? एक मिनिट, मी झोपेत चालत तर सुटत नाही आहे ना? म्हणजे मला झोपेत चालण्याचा आजार झाला की काय? सियाचे विचार नेहमीप्रमाणे तिच्या मेंदूची बाउंड्री तोडून बाहेर पळतच सुटलेले की तोच ड्रायव्हरने मागे वळून पाहिलं. मॅडम, तुम्हाला कुठे सोडायचं ते सांगा, मी सोडतो. त्याच्या बोलण्यावर सियाने दचकून त्याच्याकडे पाहिलं आणि बस पुढच्या सेकंदाला सिया देवींच्या कपाळावर आट्यांचं जाळच पसरलं. आज सकाळपासून तर फक्त नवनवीन चेहरे बघत होती ती, मग गोंधळ तर उडणारच होता ना. तुम्ही कोण आहात आणि नक्की चाललं काय आहे? हे बघा, मी ब्लॅक बेल्ट आहे हा, आणि मला जुडो आणि कुंफूही येतं, प्लस मला धपाटे आणि रपाटेही हाणता येतात. मग माझ्या शरीरावर जाऊ नका काय. अंगाने बारीक असली तरी इरादे मात्र मजबूत आहेत माझे. सियाची आता त्या अनोळखी माणसाला बघून खरं तर चांगलीच फाटली होती, पण चेहऱ्यावर दाखवेल ती सिया कसली ना. घाबरट असली तरी पळकुटी नव्हती ती, पण आयुष्यात नक्की काय चाललं आहे ते न समजून सध्या तरी तिच्याच मनाचा गोंधळ उडालेला. तिचं ते मारामारीवरचं लांबलचक भाषण ऐकून इथे या ड्रायव्हरच्या तोंडावरची माशी देखील हलली नाही. हा, पण त्याच्या तोंडावरचा रंग मात्र उतरला होता कारण त्या बिचाऱ्याने फक्त एका सरळ वाक्यात प्रश्न विचारलेला, ज्याचं उत्तर तर फक्त एका शब्दाचं होतं. पण इथे तर या बयेने चार पानांचं भलं मोठं भाषणच दिलेलं. हे बघा मॅडम, घाबरू नका, मला तुमच्या चिकू दादाने तुम्हाला घरी सोडवायला सांगितलंय आणि हो, त्यांनी त्यांचं हे कार्डही तुम्हाला द्यायला सांगितलेलं, ज्यावर त्यांचा नंबर आहे. आयुष्यात कधी त्यांची गरज पडली तर त्यांना केव्हाही कॉल करा. खरं सांगू का मॅडम, रॉकी भाऊ तर आमचे बॉस आहेत, पण आज पहिल्यांदा त्या दिप्पाड देहाला गहिवरताना पाहिलं मी. खरंच खरंच तुम्ही खूप नशीबवान आहात की रॉकी भाऊंचा हात तुमच्या डोक्यावर पडलाय ते, कारण जीव लावणारा व्यक्ती असेल तर ते त्यांच्यासाठी जीव द्यायलाही तयार असतात. जसं आमच्या मेन बॉससाठी ते काहीही करू शकतात, अगदी काहीही. त्या ड्रायव्हरने सियासमोर रॉकीचं कार्ड पकडलं, पण त्याचं ऐकून इथे सियाचे ते मोठे मोठे डोळे काटोकाट भरून आले. कोण कुठलंही नातं नसलेला अनोळखी व्यक्ती होता तो, पण तरीही तिच्या प्रती त्याच्या मनात असलेली ती हलकीशी काळजीही तिच्या मनाला खोलवर स्पर्शून गेली. आत्तापर्यंत तिची आई सोडली तर कोणी कधीच तिला साधी माणुसकीही दाखवली नव्हती. प्रत्येकाने फक्त गरीब म्हणून त्या लेकराला हिनवलं होतं. रूपाने सुंदर असल्याने ज्याला त्याला फक्त तिची ही सुंदरता हवी होती. निरागस असली तरी लोकांच्या नजरांपासून खूप नेटाने स्वतःचं शील जपत आपल्या आईसोबत जगत होती ती. पण त्यातल्या कोणीच त्या लेकराला कधी असा मायेचा जिव्हाळा दाखवला नाही, जो आज एकाच भेटीत नातं जोडलेल्या तिच्या चीकू दादाने दाखवलेला. मुलुंड. सियाने डोळ्यातलं पाणी पुसतच आता हसऱ्या चेहऱ्याने ते कार्ड हातात घेतलं आणि त्याच्यावरचा नंबर बसल्या जागी पाठही करून टाकला. तिची मेमरी खूप शार्प होती. साहेब, ती माझी भाची अजून घरी आली नाही. तुमच्या सांगण्यावर मी तिला बेबी साहेबांच्या जागी पाठवलं तर होतं, पण ती ठीक असेल ना? संध्याकाळी मिस्टर सिंघानियांना घ्यायला गेलेला नारायण चापलूसी करत त्यांच्या समोर झुकला. कसं जमायचं या माणसाला इतकी नाटकं करायला काय माहीत, पण मालकही नोकरासारखाच महाचंड होता.
त्याचा प्रश्न ऐकून मिस्टर सिंघानियांनी त्यांची चेअर तिरकी करत नारायणवर नजर आणली. नारायण, तुझ्या भाचीला काही होणार नाही हा शब्द दिलाय आम्ही, मग निश्चिंत राहा. जितका आम्ही त्याला ओळखतो तो एक अशी आग आहे की त्याच्या समोर क्षणातच कोणीही भस्म होईल. पण एक गोष्ट खूप कौतुकास्पद आहे त्याच्यात, तो विनाकारण कधीच कोणाला उडवत नाही. त्याची दुश्मनी आमच्यासोबत आहे, म्हणून तो आमच्या कमजोरीला म्हणजेच आमच्या मुलीला त्याची ढाल बनवू पाहणार हे आम्ही आधीच जाणून होतो, म्हणून तर ही खेळी खेळली ना आम्ही. पण काळजी करू नको, आज संध्याकाळपर्यंत तुझी भाची तिच्या घरात असेल, तोपर्यंत तू तुझं तोंड बंद ठेवायचं बघ. मिस्टर सिंघानियाने नारायण समोर नोटांचं बंडल टाकताच नारायणच्या तोंडातून लाळ टपकू लागली. जसं तुम्ही म्हणाल साहेब. त्याने पटकन पुढे होऊन त्या पैशांना उचलून खिशात टाकलं आणि तो तडक बाहेर पडला. मिस्टर अग्नेय अग्निहोत्री, तुम्ही ज्या प्याद्याला हरवू पाहत आहात ना, तो या सतरंजमधला खूप कच्चा खिलाडी आहे. ही सतरंजच आम्ही आखलीये तर आम्हाला आमचे शत्रूंचे डावपेच कळणार नाहीत का? इतक्यात काय तुमच्या फासात आम्ही अडकणार नाही. आम्हाला अडकवण्यासाठी तुम्हाला आधी अंड्यातून बाहेर यावं लागेल. मिस्टर सिंघानिया त्यांची खुर्ची गोल फिरवत खुनशी हसले. अग्नेयाला तोंडाशी पाडून त्यांनी जणू गड जिंकला होता. पण त्यांना काय माहीत ना, ही सतरंज भले त्यांची असली तरी त्यावर राज्य करणारा बेताज बादशाह तो स्वतः होता. इकडे अग्नेयचं चॉपर दिमाखात त्याच्या 24 मंजिले असलेल्या कंपनीच्या हेलिपॅडवर दुपारनंतरच लँड झालेलं आणि आल्यापासून त्याने स्वतःला कामात झोकून घेतलेलं. फक्त 12 तास नव्हता तो इथे, पण त्या तेवढ्या वेळातही त्याच्या कामाचा व्याप मात्र प्रचंड पसरला होता. आताही तो त्याच्या कामात बिझीच होता की त्याच्या दरवाजावर नॉक झालं आणि ह्या टाइमला कोण आलं असेल हे त्याला माहीत असल्याने त्याच्या कपाळावरच्या रेषा किंचित वक्र झाल्या आणि त्याने मनातच सुस्कारा सोडला. कारण अग्नेयची एकट्याचीच केबिन फक्त 24व्या फ्लोअरवर होती. खूप रिस्ट्रिक्टेड एरिया होता तो, ज्याच्या पूर्ण फ्लोअरवर गन घेऊन बॉडीगार्ड तैनात होते. तिथे फक्त त्याची सेक्रेटरी आणि रॉकीलाच यायला परमिशन होती. पण या हवेच्या झोताला कोण कसं अडवणार ना?
Come in. इच्छा नसतानाही त्याने बाहेरच्या व्यक्तीला आत यायची परवानगी दिली. तसंही त्याने परवानगी दिली नसती तरी बाहेरचं ध्यान आत येणारच होतं म्हणा. त्याला हा दरवाजाच काय तर साक्षात या ब्रह्मांडातली कुठलीच भिंत त्याच्या भावाला भेटण्यापासून अडवायला असमर्थ होती. भाई, मी आत येऊ? अग्नेय त्याच्या समोरच्या स्क्रीनवर डोळे घुसवून बसलाच होता. एक 24 वर्षाचं देखणं असं कार्टून त्याची बत्तीशी दाखवत आत आलं. तसं अग्नेयने त्याच्याकडे बघून त्याच्या भुवया उंचावल्या. Don't you think Tu already आत आला आहेस? त्याचे ते नेहमीचे उकडलेले एक्सप्रेशन बघून इथे त्या मुलाच्या ओठांवर भली मोठी स्माईल आली. त्याच्या या खडूस भावाचं त्याला खूपच कौतुक वाटायचं. माझ्याकडे बघून तुझं दात काढून झालं असेल तर आता का आलास ते त्या तोंडातून काढशील का? त्याला नेहमीसारखे स्वतःवर हसताना बघून अग्नेयाला चीड आली. हा एकच असा प्राणी होता जो अग्नेय समोर त्याची मनमानी करायचा किंवा अग्नेय त्याला करू द्यायचा असं बोलणं वावगं ठरणार नाही. भाई, म्हणजे मी कामाशिवाय तुला भेटायला येऊ शकत नाही का? म्हणजे आपलं नातं फक्त आता कामापुरतं आहे. भाई, तू विसरला असशील पण मी विसरलो नाही की आपण एकमेकांचे सख्खे सख्खे भाऊ आहोत. त्या मुलाने मुद्दामून सख्खे या शब्दावर जोर देत त्याची नौटंकी सुरू करताच अग्नेयने वैतागत कपाळावर बोटं घासली. तो त्याचा भाऊ असूच कसा शकतो हाच अग्नेयला नेहमी प्रश्न पडायचा, कारण हे रसायन त्याच्या स्वभावाच्या अगदीच विरुद्ध जन्माला आलेलं आणि ड्रामा करण्यात तर त्याचा हात पूर्ण अग्निहोत्री मेन्शन मध्ये कोणीच पकडू शकत नव्हतं. आरव त्याचा डेली सोप सुरू झालेला बघून अग्नेय दात ओठ खात त्याला काही बोलणार तोच आरवने त्याला हात दाखवत गप्प केलं. राहू दे भाई, आता आता आत्ता माझी माफी नको मागू. तू आज मला खूप दुखवलंस, पण ठीक आहे, तू माझा सख्खा सख्खा बरं का, सख्खा मोठा भाऊ आहेस म्हणून मीच तुला मोठ्या मनाने माफ करतोय, नाहीतर तुला माझा राग तर माहीतच आहे. आरव त्याची नौटंकी करत कधी येऊन चेअरवर लँड झाला एक क्षण अग्नेयलाही समजलं नाही. पक्का बोल बच्चन आणि एक नंबरचा थापेबाज होता तो. समोरच्याला असं काय गुंडाळायचा की समोरच्यालाही ते समजायचं नाही.
रिअली? मी याला सॉरी बोलणार होतो, असे काहीसे एक्सप्रेशन अग्नेयच्या निर्विकार चेहऱ्यावर उमटलेले. Aarav, what you want? Tell me fast and after that get lost. अग्नेयने सरळ मुद्द्याला हात घालताच इथे आरवच्या ओठांवर हलका हसू पसरलं. त्याच्या भाईकडून स्वतःचं काम कसं काढून घ्यायचं हे त्याला चांगलंच माहीत होतं. आता जर हे दात दाखवणं बंद नाही केलंस तर पुन्हा तोंड उघडेपर्यंत हे तुझे दात गायब असतील. त्याचं ते चिडवणारं विजयी हसू अग्नेयला डिवचायला पुरेसं होतं. त्याच्या बोलण्यावर आरवचे दात घाबरून लगेच आत गेले, कारण त्याला माहीत होतं समोरच्या माणसासमोर अतिशहानपणा करण्यात काहीच अर्थ नाही. ते अतिघाई संकटात नेई. भाई, आई मागचे 8 दिवस तुझी वाट पाहतीये, पण तू आहे की तुला त्याचं काहीच नाही. पण आज मी तुला घेतल्याशिवाय जाणारच नाही. मी कारमध्ये तुझी वाट पाहतोय, तू लवकर ये. आरव पोपटासारखा पटापट त्याचा पाढा वाचून तिथून जवळजवळ पळतच बाहेर पडला, कारण त्याला अग्नेय काहीतरी फेकून मारण्याची भीती होती. पण इथे तर सगळंच उलट झालेलं. त्याच्या या धडपडीकडे बघून इथे हा फायरमॅन चक्क थोडा हसला. ही तर ब्रेकिंग न्यूज झाली म्हणायची. तर मग चला, आपल्याला सियाची तर पूर्ण कुटुंब कळालं आहे. कुटुंब म्हणून तिच्याकडे तिची आई सोडली तर काहीच नाही. पण आता अग्नेयच्या कुटुंबाचं इंट्रोडक्शन करून घेऊ. त्यातलं एक पात्र तर तुमचं आणि माझं आवडीचं आहेच म्हणा, पण आता बघू अजून कोण कोण आहेत ते. त्यासाठी पुढच्या भागाला आठवणीने कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा भरभरून ते पण, आणि कमेंट करूनही कळवा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी विश्वप्रेमाचं ह्या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.